प्रसाद घेतल्यानंतर जे रिकामे द्रोण आहेत ते द्रोण त्या ठिकाणी डस्टबिन ठेवलेले आहेत, त्या डस्टबिन मध्ये टाका. चुकून प्रसाद जर जमिनीवर पडला असेल तर तो देखील उचलून त्या डस्टबिन मध्ये टाका. प्लास्टिकचा कागद, कचरा इतर काही असलं तर ते उचलून.
माऊली भक्त संजय पाटील होंडे शिंदे तुकाई यांच्याकडून या महान कार्यासाठी शंभर रुपयाचे दान या ठिकाणी प्राप्त झाले. धन्यवाद. शंभर रुपयाचे दान अशोक पाटील हरदई माऊली भक्त भारत शिवराज यांच्याकडूनही शंभर रुपयाचे दान या ठिकाणी प्राप्त झाले. त्यांचं श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार. नेवासा नगरीत आलेल्या सर्व माऊली भक्तांचं सहर्ष स्वागत, स्वागतम सुस्वागतम. महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांच्या या महान कार्यासाठी सर्व भाविक भक्तांनी तळहाताला मदत करा ही सर्व भाविकांना विनंती. करजगाव येथील माऊली भक्त खंडोभाऊ मदने यांच्याकडून शंभर. कामिका एकादशीच्या महापर्वणीच्या निमित्तानं महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांच्या या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुण्य पावन भूमीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात आलेल्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत.
गारोळे पाटील, गारोळे गारोळे पाटील कुठे आहेत? गारोळे पाटील ते बॉक्स भरलेले आहेत, तेवढे बॉक्स बाहेर नेऊन जाग्यात टाका स्वयंसेवकांना.
तुकाराम पाटील काळे या माऊली भक्तांकडून या ठिकाणी शंभर रुपये दान प्राप्त झाले, त्यांचं मनपूर्वक आभार. ही नम्रतेची विनंती.
या ठिकाणी शोधत आहे संतोष दुबे.
कामिका तरी सर्व भाविकांनी या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
शाळेला कडे आणि
माऊली भक्त आयशा बापू आईनगर यांच्याकडूनही शंभर रुपये दान या ठिकाणी प्राप्त झाले. मंगेश या माऊली भक्तांकडून पाचशे रुपयाचे दान. बाळासाहेबजी भिसे पाटील यांच्याकडूनही शंभर रुपये दान या ठिकाणी प्राप्त झाले. अशोकजी पाटोळे यांच्याकडूनही शंभर रुपये दान या ठिकाणी प्राप्त झाले, त्यांचाही मनपूर्वक आभार. सर्व माऊली भक्तांचं श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत, स्वागतम, सुस्वागतम. माऊली भक्त रामदासजी शंभर रुपये दान या ठिकाणी प्राप्त झाले. धन्यवाद.
माऊली भक्त सुभाजी शिंदे, नवापूर, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर यांच्याकडून शंभर रुपये दान या ठिकाणी प्राप्त झालं.